Zilla Parishad Nashik सुपर फिफ्टी उपक्रम यशोगाथा. दिंडोरी तालुक्यातील टिटवे येथील हर्षदा संजय वाटाणे वयाच्या लहानपणीच आईच्या मायेला पारखी झाली. त्यामुळे वडील आणि भाऊ असतानाही आई अभावी तिचे संगोपन आजी आजोबा आणि मामा मामींकडे झाले. आजोबा आणि मामा दोघेही शेती करतात. आपली आर्थिक परिस्थिती नसतानाही केवळ सुपर फिफ्टी उपक्रमामुळे आपल्याला चांगल्या दर्जाच्या महाविद्यालयात शिक्षण मिळाल्याचे ती सांगते.
जे ई मेन्स किंवा ॲडव्हान्स या एक्झामबद्दल मला काहीही माहीत नव्हतं. सायन्स म्हणजे काय तेच मला आधी कळत नव्हतं. पण नंतर बाकीच्यांनी सायन्स घेतलं म्हणून पण मी म्हणून म्हणूनही मी सायन्स घेतलं. आणि मेन म्हणजे जे ई मेन्स आणि जे ॲडव्हान्स हे एक्झाम समजल्या. माझे चार महिने मेडिकलमध्ये गेले होते, मेडिकल इश्यूमध्ये गेले होते आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी चारच महिने माझ्या हातात उरले होते. तरी मी त्या जी कठीण परिस्थिती होती त्यावर मात केली, अभ्यास केला मनापासून आणि J E mains, J E advance exam clear करू शकले. आणि माझा ऑल इंडिया रँक दोन हजार दोनशे त्रेसष्ट आहे. तसेच माझं I I टीमध्ये सिलेक्शन झालं याचं मला आनंदच होतो आहे. आणि जर मी I I T I I टीमधून pass out झाले तर मी माझ्या गावासाठी, माझ्या घरच्यांसाठी जे काही योगदान देण्याचा प्रयत्न करेल ते माझ्या माझ्यासाठी खूप काही असेल.
हर्षदाचा हा प्रवास गावातील इतर विद्यार्थ्यांना देखील प्रेरणादायी आहे. एकूणच ग्रामीण भागातील अस्सल हिरे शोधून त्यांना पैलू पाडणारा सुपर फिफ्टी उपक्रम खऱ्या अर्थानं यशस्वी होतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.